नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समर्थ रामदास स्वामींचा मनाचा चौथा श्लोक. तर श्लोक असा आहे: मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. तर समर्थ आपल्याला आपल्याच मनाशी संवाद साधताना दिसतात आणि या श्लोकाचा अर्थ असा समजून सांगतात की हे मना, दुष्ट वासनांच्या मागे जाऊ नकोस. पापबुद्धी म्हणजेच चुकीचे विचार, खोटेपणा हे सगळं मनातसुद्धा येऊ देऊ नकोस. धर्म आणि नीती सोडून वागू नकोस. खरं, योग्य, सत्य ह्याच मार्गावर राहा आणि मनात नेहमी सार विचार म्हणजेच योग्य विचार, विवेकबुद्धी ठेव. आपल्या रोजच्या आयुष्यात अनेकदा आपल्याला मोह पडतो. शॉर्टकट यशासाठी खोटं बोलावं का? थोडा स्वार्थ साधण्यासाठी कुणाला फसवावं का? चुकीचं वागून पुढे जायचं का? अशा वेळी हा श्लोक आपल्याला थांबवतो आणि सांगतो, मना नीती सोडू नको, विवेक टिकव. यामुळे माणूस दीर्घकाळासाठी यशस्वी आणि शांत राहतो, कारण त्याचं मन स्वच्छ आणि संयमी असतं. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण मनावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व सांगतात. अध्याय सहावा, श्लोक नंबर पाच.
उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत्, आत्मैव ह्यात्मनो बन्धुर् आत्मैव रिपुरात्मनः.
याचा अर्थ असा आहे, माणसाने स्वतःचा स्वतः उद्धार करावा. स्वतःचं मन जर आपल्या नियंत्रणात असेल तर ते आपला मित्र असतं आणि जर मन विकारांच्या अधीन झालं तर ते आपलाच शत्रू ठरतं. समर्थ आणि श्रीकृष्ण दोघेही आपल्याला एकच गोष्ट सांगतात, मनावर नियंत्रण ठेवा आणि नीतीच्या मार्गावर राहा. तर हा श्लोक आपल्याला काय शिकवतो? वाईट वासनांना थारा देऊ नका. पापबुद्धी म्हणजेच इतरांचं वाईट करण्याची वृत्ती टाळा. धर्म, नीती आणि विवेक हे खरं आयुष्याचं बळ आहे. हे विचार आपण जर आपल्या आयुष्यात पाळले तर आपले मन शांत, आत्मा मजबूत आणि जीवन यशस्वी होते. पुढचा श्लोक लवकरच घेऊन येते, तोपर्यंत आपला उद्धार आपण कसा करणार ह्यावर विचार करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.